आज जालना जिल्ह्यातील बाजुंब्रत या ठिकाणची दिंडी ही पोहरादेवीला जाण्यासाठी या मार्गावरून जाणार आहे आणि रात्री दिंडीचा मुक्काम गोरेगावला होता आणि आता सकाळची सकाळची वेळ आहे. दिंडीतील जे सगळे भक्त आहेत ते त्यांच्यासाठी इथं माधवराव गोळी यांनी स्नानाची वगैरे व्यवस्था केलेली आहे. बिस्किट आणि चहा अशी व्यवस्था केलेली आहे. रात्री भक्तांसाठी जेवणाची आणि झोपण्याची सुद्धा व्यवस्था केली होती. दरवर्षी ते या दिंडीची जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करतात. आता थोड्याच वेळात दिंडी त्या ठिकाणाहून येईल आणि ती कडोळी माडोळी मार्गे पोहरादेवीच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. असतात. आजही आता थोड्याच वेळात दिंडी येईल, तुम्हाला मी दिंडी दाखवतो. इकडे फिरवा जरा. हे सगळे भक्त, हे सगळे भक्त या दिंडीतले येते, वयोवृद्ध येते, तरी पण चालत चालत पायी चालत ते या पोहरादेवीच्या दिशेने जातात. बंजारा समाजाचं तीर्थक्षेत्र जे पोहरादेवी आहे त्या ठिकाणी पायी चालत दिंड्या जाण्याची प्रथा आहे. दिंडीमधील जे भक्त आहेत त्यांच्या आंघोळीसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या बघा माऊली वयस्कर आहेत पण पायी चालल्या, पायी चालल्या ना तुम्ही सगळे पायी पायी चालतात. सगळ्या वयोवृद्ध आहेत ते सुद्धा पायी चालतात. आता थोड्या वेळात दिंडी आल्याच्या नंतर तुम्हाला मी प्रत्यक्ष दिंडी दाखवतो. चला. घोडा सजवून अगदी पालखी सोबत आहे आणि त्याला आता स्नान घालत आहेत. काय करायले, स्नान घालाले का? ए माऊली, दररोज का पूर्ण पालखी सोबत असते का?
ते आता सुटलं नाही म्हणून पुढे आणला घोडा, तर मागेच घोडा राहतो.
जय सेवालाल बोलो जय सेवालाल, जय जय बोलो श्री सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल बोलो जय सेवालाल।
जालना जिल्ह्यातील बाजीउंब्रत या ठिकाणची दिंडी ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ही दिंडी या मार्गावर वाटचाल करत पोहरादेवीच्या दिशेने जात आहे. रात्रीचा गोरेगाव येथे मुक्काम होता. अशा या दिंडीची सेवा करण्याचा यथाशक्ती प्रयत्न गोरेगावकर करत असतात. माझ्यासोबत आहे देवीदास महाराज बाजीउंब्रत येथील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी दरवर्षी पोहरादेवीला जाते. महाराज, दरवर्षी दिंडी किती अंतर, साधारणतः किती दिवस लागतात?
17 दिवस.
17 दिवस. 17 दिवस ही दिंडीला लागतात आणि 17 दिवस पायदल प्रवास करून ही दिंडी पोहरादेवी या ठिकाणी, बंजारा समाजाचं जे तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी ही दिंडी पोहोचते. दिंडी सोबत हा अश्व सुद्धा आहे. अतिशय सुंदर असा अश्व या ठिकाणी. चला चला, आता दिंडी सोबत आता थोडा आपण चालूया. आपल्या पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्याप्रमाणे बंजारा समाजाचे सर्व भक्त मंडळी पोहरादेवीच्या दिशेनं दरवर्षी जातात, यावर्षी सुद्धा चाललेले आहेत. अशी मुक्काम कुठे?
उद्याचा वाशिम.
आता वाशिम मार्गे ही दिंडी पोहरादेवीला जाणार आहे. चला, धन्यवाद महाराज. चला, जाऊ द्या आता. उमरत येथील जी दिंडी आज पोहरादेवीच्या दिशेने जात आहेत, त्या दिंडीचे देवीदासजी महाराज माझ्यासोबत आहेत. आता त्यांना या दिंडीच्या संदर्भात, दरवर्षी जे पायदल दिंडी असते त्या संदर्भात ते आपल्याला बंजारा भाषेत दोन शब्द सांगतील.
जय सेवालाल, जय सेवालाल। बाजीउंब्रत के राजगड तांडा ते पोहरादेवी ह्या दिंडीला आज 20 वर्ष चालता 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 आज 20 वर्ष झाले तरी दिंडी चालू आहे। त्या दिंडीमध्ये 700-800 लोक राहतात आणि या वारकरी भक्ताची सोय करणारे आमचे भक्तजन भाऊजन हे सगळे सोय करतात। आणि या दिंडीतले रूपरेषा सेवालाल महाराज, जगदंबा देवी, रामरावजी बापू याच्या आशीर्वादाने ह्या दिंडीचा प्रस्ताव बाजीउंब्रत राजगड तांडा, तालुका जिल्हा जालना येथून त्याचे उगमन आहे आणि तसेच इथून ती पौर्यगड तसे बोलणार आम्ही दिंडी चालक देवीदास महाराज, बाजीउंब्रत राजगड तांडा। जय सेवालाल, जय
जय सेवालाल। म्हणत जय सेवालाल।
जय सेवालाल।
चला।
अशा आता ही दिंडी निघाली पोहरादेवीच्या दिशेनं आणि दिंडीसोबत आता आपण थोडा वेळ चालण्याचा प्रयत्न करू. चला आता बघा, सगळी दिंडी आता चाललेली, निघालेली आहे गोरेगाव इथून. आता ही दिंडी कोडोळी, आडोळी, वाशिम या मार्गाने जाणार आहे. सोबत अशी सुंदर असा अश्व सुद्धा आहे. बघा, अश्व सुद्धा आहे सोबत.
सेवालाल बोलो जय सेवालाल, जय जय बोलो जय सेवालाल.
अश्व अतिशय सजवलेला आणि भजन करत आता दिंडी चाललेली आहे. बघा सगळे. चला, जाऊ दे आता. रामकृष्ण हरी.